उपोषणाबद्दल तुमची प्रतिक्रिया द्या.
आमचा माणूस तिथं उपोषणाला बसेल आहे. सरकार काही दखल घ्यायना. जर आमच्या माणसाला काही जर झालं तर सरकार.
तर मित्रांनो, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज आहे आपला व्हिडिओ दुसरा. तर आपण आज नेमकी त्यांची कशी परिस्थिती आहे, गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे, हे आपण तिकडं आंदोलक विकास लहाने हे जे गेल्या पाच दिवसापासून त्यांचं आमरण उपोषण वंजार उमरत, तालुका जिल्हा जालना येथे चाललेलं आहे. तर आपण आज माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आज त्यांची काय परिस्थिती आहे, गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेणार आहोत. चला. उपोषणाबद्दल तुमची प्रतिक्रिया द्या.
हा, आज पाच दिवस झालेत. आज अ, विकास लहाने हे उपोषणाला बसलेले आहेत. यांची कोणी दखलसुद्धा घेतली नाही आतापर्यंत आणि प शासनाने याची दखल घ्यावं अशी मी विनंती करतो शासनापुढं. रस्ता रोको आंदोलन आपण अ, करून घेऊ, करू सुरुवातीला.
उपोषणाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आम्हाला असं वाटतं की सरकारनं येऊन आमची दखल घ्यायला पाहिजे. आम्ही गावकरीच्या वतीनं सांगतो की बाबा, त्यांनी जर नाही दखल घेतली लवकर तर आम्ही रस्त्यावर उतरून काहीतरी करू शकतो असं आम्हाला वाटतं. आम्ही अमर म्हणजे एक तर रस्ता रोको करू, काहीतरी गाड्या आडू, काहीतरी करू आम्ही.
उपोषणाला आज पाचवा दिवस आहे, तर उपोषणाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
संपूर्ण आंबेडकरी समाजाला प्रथमतः क्रांतिकारी जय भीम. विकास भाऊ लहाने सर्व समाजाच्या हितासाठी उपोषणाला बसलेले आहे. त्यांचा आज पाचवा दिवस असून पाच दिवसापासून त्यांच्या पोटात अन्न पाणी आणि कसाही कसलाही कुठल्याही अन्नाचा कण नसून त्यांची परिस्थिती आणि तब्येत खूप खालावलेली आहे. प्रशासनाला एकच विनंती आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या काही खूप अशा बिकट आणि वाईट नाही आहेत. समाजाच्या हितासाठी सर्व मागण्या आहेत. त्यासाठी संपूर्ण प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा ह्या आंदोलनाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. कारण की पाच दिवसापासून कुठलाही प्रशासकीय अधिकारी, कुठलाही कर्मचारी त्यांना अजून येऊन भेटलेला नाही. तर सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीनं आणि वंजार उमरत ग्रामस्थांच्या वतीनं मी अशी विनंती करतो की तात्काळ एस पी असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार असतील यांनी सर्वांनी मिळून लवकरात लवकर या उपोषणाची दखल घ्यावी आणि आमच्या सर्व मागण्यांना लवकरात लवकर कार कारणी लावावे.
हा, तर मित्रांनो, आज आपण इथं आंदोलनाची काय परिस्थिती आजची ती आपण आंदोलकाकडून जाणून घेतलेली आहे. तर माझी पूर्ण समाज बांधवांना एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त इथं येऊन भेटी द्या. यांना आपल्या जे इथं आमरण उपोषण जे चालू आहे याला जास्तीत जास्त सपोर्ट करून याला व्हायरल कसं केलं जाईल याचा विचार करून सर्व भीम सैनिकांना मी विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की आपलं आंदोलन हे सक्सेस झालं पाहिजे, आपल्या मागणं मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. एवढी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद.